बोलती पुस्तके. ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार द. स. काकडे लिखित कादंबरी माणूस, प्रकरण 9. मेवण्याचे स्टाफवाले आले. त्यांचे नमस्कार चमत्कार झाले. मेवण्यानं माझी ओळख करून दिली. मी एवढा शिक्षण घेतलेला, कॉलेजात शिकवणारा, त्यात लेखक. ते माझ्याकडे कुतूहलाने पाहायला लागले. त्यातले एक दोन माझे वाचक निघाले. ते लेखकाला पहिल्यांदाच पाहत होते, त्यांच्याशी बोलत होते. आग्रहानं मग त्यांनी मला त्यांच्या घरी नेलं. त्यातला मग हळूच मेहुण्याविषयी सांगायला लागला. तुमची बहीण साधी भोळी, तिला फॅशनेबल होता येत नाही, नुसती कामं करीत बसते, त्याच्याबरोबर फिरायला तिला जमत नाही. घर एके घर हेच तिचं जग. तुमचा मेहुणा जरा पुढारलेला, त्याला जाहिरातीतील जग हवं, पण ते जग खोटं आहे, मायावी आहे, हे सांगणार कोण? जगात असा संसार करणारे कितीतरी लोक आहेत. आता माझंच बघा, माझी बायको तर अर्धवट आहे, जवळजवळ मेंटलच म्हणा ना, तरी तिला मी सांभाळतो. बिचारला मुलं मात्र शहाणी झाली. तिच्या तेवढ्याच देणगीवर मी खुश आहे बघा. मी बराच वेळ गप्पा मारीत बसलो तेव्हा मेहुणा आला. त्याचा चेहरा अपराधीपणाचा वाटायला लागला होता. त्याच्याविषयी मी काहीही बोललो नसताना त्याने मला म्हटले, तुमच्या बहिणीला चांगलं राहायला सांगा, ती फार साध्या भोळ्यासारखी राहते, तिनं कसं मस्त राहायला हवं. आता 3 मुलं झाल्यावर तिच्याकडून आपण तशी कशी अपेक्षा करायची? मीच त्याला बोललो, अहो पण या फॉरेस्टवाल्यांच्या बायका बघा की. आपण आपल्या घरातला विचार करावा, बाहेरच्या लोकांशी आपण कधी तुलना करू नये. आपण पायी चालतो म्हणून टॅक्सीवाल्या श्रीमंत माणसांचा आपण हेवा का करावा? म्हणजे माझं फुटकं नशीब म्हणायचं? ह्यात कसलं फुटकं नशीब? तुम्हाला चांगल्या सोन्यासारख्या 2 मुली, एक मुलगा, झाला तुमचा संसार. सरकार 2 या 3 मुलात संसार करायला तर सांगतं, तुम्ही तर आता आणखी 3 मुलांचा संसार वाढवायला निघालात. तुमची बहीण माझी बदनामी करते म्हणजे तुम्ही तिला सवत आणणार होता हे झूट? होय होय, झूट आहे. माझे वडील पण मागे येऊन गेले. त्यांना मी कपडे शिवले, पुरणपोळींचं जेवण दिलं, विचारा त्यांना.
काही तुमच्याकडं नवीन कपडे मागायला आणि पुरणपोळीचं जेवण करायला आले नव्हते ते. ते तुम्ही दुसरं लगीन का करणार हे विचारायला आले होते. पण त्यांचं मत पडलं की त्यांची मुलगी संसाराच्या लायकीची नाही, तेव्हा तुम्ही दुसरी बायको करू शकता. मेहुणा तावा तावानं बोलला. माझे वडील काही पण बोलतील, ते साधे भोळे. त्यांना तुम्ही वश केलं, त्यांना लाच दिलीत नव्या कपड्यांची, गोड जेवणाची, त्यामुळे ते फितवले गेले. माझ्या बाबांच्या ह्या स्वभावामुळे मी आत्तापर्यंत 1 लाख रुपयाला तरी डुबलोय, कळलं? तोच बाप आता आपल्या लेकीला बुडवायला निघालाय असं मी म्हणतो. अहो पण कोण आहे ती मुलगी? 3 मुलांच्या पुरुषाशी लग्न करणारी कोण आहे ती? ती एकतर लग्न न होणारी गरिबाची मुलगी असेल किंवा तुमच्या प्रेमानं आंधळी झालेली एखादी प्रेम वेडी असेल. तुमचं बोलणं साफ खोटं आहे. मग तुमचं खरं बोलणं तरी सांगा. मी दुसरं लग्न करीतच नाही. तुमच्या बहिणीनंच माझी बदनामी चालवली आहे. मेहुण्यानं आपला वेगळाच पवित्रा घेतला. स्टाफचे लोक पण मेहुण्याच्या त्या बोलण्यानं चकित झाले. त्यातला एक स्पष्ट वक्ता मग त्याच्यावरच उखडला. महाशय, मग तुम्ही का वहिनीला मारहाण करता? मुलांना का आईविरुद्ध भडकवता? तिनं आत्महत्या करावी आणि तुमचा दुसरा लग्नाचा मार्ग मोकळा व्हावा, हेच ना? त्या बोलण्यानं मेहुणा कोलमडल्यासारखा झाला. त्याचा चेहराच पडला. तुम्ही असे का करता ते तरी सांगा, मी विचारलं. घरच्या माणसांना वाटतं की मला दुसरी बायको असावी. मेहुणा वकिली भाषा करायला लागला. उद्या तुमचं वाटप झालं तर तुमच्या पहिल्या बायकोची 3 पोरं, दुसऱ्या बायकोला झाली पोरं सांभाळायची जबाबदारी ती घरची माणसं घेतील? मी शांत आवाजात बोललो. आम्ही सारे भाऊ एक दिलाचे आहोत. आमची आई फार चांगली आहे, आमच्या बहिणीही फार चांगल्या आहेत. घरातले भाऊ चांगले आहेत, आई चांगली आहे, बहिणी चांगल्या आहेत. मग ते तुम्हाला दुसरी बायको करून देण्याचं वाईट काम करायला का तयार झालेत? उत्तर मिळेल? उत्तर? ते कसं उत्तर देतील? तर मग मी आता त्यांच्याकडे जातो, तुमच्या घरातल्या सगळ्यांची मिटिंगच घेतो, त्यांना जा विचारतो. त्यांचं मत मला पटलं तर मी तुम्हाला दुसरी बायको करण्याची परवानगी द्यायला बहिणीला सांगतो. समजलं? मी आवाज चढवीत बोललो. मी मेहुण्याच्या घरच्या माणसांची मिटिंग घ्यायची भाषा केल्यावर तो पार ढासळलाच. चला चला माझ्यासोबत, तुम्ही पण बसा मिटिंगला. मी मेहुण्याला पण आवाज दिला. तुम्ही प्रकरण फार फार ताणताय. मेहुणा आपली लंगडी बाजू सावरण्याचा प्रयत्न करायला लागला.
तुमच्या स्वतःच्या सख्ख्या बहिणीवर असा प्रसंग आल्यावर तुम्ही काय तुमच्या मेहुण्याची पाठ थोपटाल की त्यांच्या घरच्या माणसावर तुम्ही आरती ओवाळणार? तुमच्या बहिणीच्या पदरी प्रत्येकी 3 मुलं असताना तुम्ही त्यांच्या मालकांना दुसरी लग्न करू देणार? त्यांच्या त्या नव्या छेल छबिल्यांचं स्वागत करणार? त्यांच्या बहिणीच्याच नवऱ्यांचा दुसरा लग्नाचा प्रश्न मी काढला तेव्हा त्याला काय बोलावं ते त्याला सुचना. माझी आई म्हणते, तुमची आई तुमच्या संसाराला पुरणार नाही. मी तिचं ऐकायला नको? तुमची विधवा आई, तिचा नवरा तिच्या जिंदगीला पुरला नाही, ती तुमची आई तुमच्या जिंदगीला पुरेल. उद्या तुम्ही गेलात तर तुमच्या 2 पट्टराण्यांना कोण सांभाळील? अहो पण त्यापेक्षा 2 पैसे जादा कमवण्यात पराक्रम गाजवा आणि बायकापोरांच्या नावे बँकेत पैसा ठेवा. हे सरकारी घर तुम्हाला नोकरी आहे तोपर्यंत टिकेल, पण रिटायर झाल्यावर स्वतःच्या घरात राहावं लागेल. तेव्हा कुठून आणाल घर? काय तुम्ही नंदी बैल माकडवाले अस्वलवाल्यांसारखं माळरानावर पाल ठोकून राहणार? त्याला त्याची चूक समजत असल्याची माझी भावना व्हायला लागली, कारण त्यानं मला हात जोडले. दुसरं लगीन करीत आहोत ही आपली चूक आहे हे त्यानं मान्य केलं. मला वाटतं तुम्ही आता जास्त बोलू नये. तुमच्या फॉरेस्ट ऑफिसरला मी भेटून जातो. त्यांना पुन्हा वाटायला नको की मी त्यांना ह्या गोष्टीची कल्पना दिली नव्हती. मेवण्याचा चेहराच पांढरा फटक पडला. बाकी स्टाफनेही मग सबुरीनं घ्यावं म्हणून सांगितलं. माझा विरोध किती टोकाचा आहे हे मेहुणा समजून चुकला. आज रात्री तुम्ही थांबावं, आपण चांगलं जेवण करू. जेवू की जेवू, मी मुक्कामाला पण थांबतो. नाहीतरी तुमचं लग्न झाल्यापासून मी कुठं तुमच्या घरी मुक्कामाला थांबलो आहे? मी पण त्याचा मान राखण्यासाठी आणि कटुता टाळण्यासाठी बोललो. तुम्हाला काय आवडतं जेवायला? आम्ही दोघं फॉरेस्टमध्ये फिरायला गेल्यावर तो बोलला, मी काय शाकाहारी माणूस, पण तुमच्या बोलण्यावरून तुम्ही मांसाहारी वाटता. तुम्हाला चांगला चावा घ्यावा तसं बोलला. तुम्ही फॉरेस्टवाले, तुम्हाला शाकाहारी बोलणं आवडणार नाही ना? तुम्ही मांसाहारी असता तर ह्या फॉरेस्टमध्ये जे भिल्ल ठाकर मव्हाची दारू पाडतात ती तुम्हाला मी दिली असती. हरिण नाही तर सशाची सागुती खायला मिळाली असती.
तुम्ही माझ्यासाठी वाघ पण माराल हो, पण मला त्याचं मांस पण नको आहे. आपण काय खातो ह्यापेक्षा किती चांगलं वागतो हे महत्त्वाचं. त्याच्या वर्मावरच मी घाव घातला. तुम्ही पुन्हा वार केलात. अहो, असलं जंगली खाणं खाऊन डोक्यात जंगलीपणा येतो तुमच्या. हे जंगली खाणं, हे जंगली पिणं सोडा सोडा. मी मांसाहारी नाही, मी दारू पण पित नाही, मी तुमच्यासारखा शाकाहारी आहे हो. तो कळवळून बोलला. बोलताना त्याच्या डोळ्यांत अश्रू आले. काय म्हणता तुम्ही? तुमच्या बहिणीला विचारा पाहिजे तर. त्याचं बोलणं ऐकल्यावर मी त्याच्यासमोर माझ्या तोंडावर चापट्या मारून घेतल्या. त्याच्यावर खाण्यापिण्याबाबतचे आरोप मी उगाच केले असं मी कबूल केलं. तुमच्यात आणि तुमच्या बहिणीत खूप फरक आहे बघा. तुम्ही एवढे शिक्षणवाले आणि ती, तिचं शिक्षण खूप झालं असतं. तिला मी खूप शिकवणार होतो, पण आईनं तिच्या लग्नाची घाई केली. त्यामुळं ती माझ्या इतकं शिक्षण घेऊ शकली नाही. ती जर माझ्या इतकी शिकली असती तर ती माझ्यासारख्याचीच एखाद्या कॉलेजात नाही तर हायस्कुलात मुलांना शिक्षण देत राहिली असती. ज्ञानी झाली असती ती माझ्यासारखंच. मग तिनं तिच्या मनाप्रमाणे लग्न केलं असतं. आम्हाला कोणाला तिच्या लग्नाची उठाठेव करावी लागली नसती. मला इकडं असं तुम्हाला कानपिचक्या द्यायला यावं लागलं नसतं. त्यानं त्यावर माझ्याशी बोलण्याचं टाळलं. माझं बोलणं त्याला झोंबणार होतं. तुझ्या भावाला आवडणारं जेवण कर. तो घरी आल्यावर माझ्या बहिणीला माझ्यासमोरच बोलला. बहिणीकडे पाहून मी हसलो. ती समजली, आपल्या नवऱ्याच्या डोक्यातलं दुसरी बायको करण्याचं खूळ आपल्या दादानं बाहेर काढलं आहे. आता सुखाचा संसार करू आपण. बहिणीनं स्वयंपाकाचा पसारा घातला होता. तिच्या दोन पोरी आणि पोरगा यांना मेहुण्यांना अभ्यासाला बसवलं होतं. पोरं त्याला घाबरत होती. त्याशिवाय ती अशी आईजवळ लुडबुडू न करता अभ्यासाला बसली नसती. त्या त्या तिघांच्यात हात हात अंतर होतं. कोण कोणाची पट्टी मागत नव्हतं, पेन्सिल मागत नव्हतं. सर्वांची दप्तरं चांगल्या क्वालिटीची होती. त्यांच्या अंगावरचे कपडे पण चांगले होते. मी कपड्यांच्या पावतीवर पाहिलं. चांगल्या किमतीच्या सहावारी साड्या दोरीवर तशाच टाकल्या होत्या. त्यांच्यावर ब्लाऊज पडलेले होते. बहीण त्या सहावारी साड्या वापरत नव्हती. घरात कपाट होतं. कपाट पण चांगलं दणकेबाज होतं. घरात TV होता, टेप रेकॉर्डर होता, देवाचा देव्हारा होता. त्यात सर्व देवाने हजेरी लावलेली दिसत होती. मेहुना भाविक दिसत होता.
पोरांचे कपडे खुंटीला हवे तसे अडकवून ठेवलेले दिसत होते. कपड्यांना घरात कपाट असताना बहिणीनं ते कपडे कपाटात ठेवायला हरकत नव्हती. कपड्यांना इस्त्री नसेना का, पण ती नीट ठेवणं तरी तिचं काम होतं. मीच कपाटाचं हँडल हलवून पाहिलं तर ते उघडच होतं. मेहुणा उठला. त्यानं कपाटाच्या किल्ल्या बहिणीच्या भांड्याच्या स्टँडला अडकवलेल्या दाखवल्या. बहिणीनं त्या किल्ल्या अशा ठेवायला नको होत्या. त्या किल्ल्या घेऊन मला कपाटातली तिजोरी खोलून दाखवली. 5000 रोख आणि बहिणीचे दागिने त्यात होते. कपाटाच्या बाहेरचा दरवाजा बहिणीनं लावून तो लॉक करायला हवा होता. सारा निष्काळजीपणा होता. मेहुण्यानं मग कपाटातील हँगरला अडकवल्या बहिणीच्या चुरगळलेल्या साड्या, त्याचे पॅन्ट शर्ट दाखवले. मुलांचे कसे तरीच घड्या घालून ठेवले कपडे दाखवले. बाहेर पडलेले कपडे पण त्याच पद्धतीचे होते. मेहुणाच मग उठला आणि बाहेर पडलेले सारे कपडे हातात घेतले आणि ते कपाटात ठेवले. कपाटाला लागूनच बाजूलाच वायर लावलेली इस्त्री होती. नशीब वर बटन दाबून इस्त्री चालू केलेली नव्हती, नाहीतर कोणत्या तरी पोराच्या पायाला चटकाच बसला असता. बहीण घरातला कोणताच पसारा आवरून ठेवत नव्हती, उलट पसारा घालून ठेवत होती. घरातला व्यवस्थितपणा तिच्याच हाती होता. हात फिरे लक्ष्मी फिरे हे कशासाठी म्हणतात हे बहिणीला कळायला हवं होतं. मी स्वयंपाकघरात गेलो तर बहीण परातीत पीठ मळत होती. तिचे सारे हात पिठानं बरबटलेले होते. तिच्या नाकातोंडाला पण पीठ लागलेलं होतं. तोंडात तंबाखूच्या मशेरीचा बार भरला होता. कोणत्या क्षणी पिठात तोंडातला काळा मुखरस सांडेल की काय वाटत होतं. मेहुण्यासमोर बहीणला तिच्या या अव्यवस्थितपणाबद्दल बोलणं काही ठीक नव्हतं. तसं बोललो असतो तर मी मेहुण्याची साथ करतोय असं तिला वाटलं असतं. मी दुसरी बायको का करतोय हे आता तुम्हाला कळायला हवं असाही टोला त्यानं मारला असता. बहिणीनं स्वयंपाकाला खूप वेळ घेतला. मुंबईत कोणी पाहुणा येवो किंवा न येवो, मी माझ्या बायकोला माझी कामं सांभाळून मदत करतो हे त्या मेहुण्याला सांगून उपयोग नव्हता. मी चपात्या करीत नसलो तरी बटाटे कापणं, टमाटे कापणं, मिक्सर लावून दिला असेल तर तो आपण सांगितल्याप्रमाणे टायमिंगप्रमाणे धरणं, नळाचं घरातल्या घरात पाणी भरणं असली कामं पुरुष करू शकतो. सर्वच पुरुष असं करतात असं म्हणताही येत नाही. पण एक आपल्या बायकोवर पुरुषांना आपल्या पुरुषीपणाचा अधिकार कोणी जास्त गाजवू नये हे मत समंजस स्वभाव असणाऱ्याला मान्य व्हायला हरकत नाही. माझा मेहुणा शांतपणे बसला होता. तो बहिणीला काहीच मदत करीत नव्हता. त्याच्याकडून मी ती अपेक्षाही केली नाही. पण आत स्वयंपाकघरात काय चाललंय, स्वयंपाक कुठंपर्यंत आलाय हे बघायला हरकत नव्हती. मी स्वयंपाकघरात 2 फेऱ्या मारल्या तेव्हा नुसता मेहुणा डोळे मिटून पडला होता.
बहिणीकडे मी तिसऱ्यांदा फेरी मारली आणि तिला लवकर आटपायला सांगितलं. माझ्या त्या बोलण्यावर ती केविलवाणी हसली. माझ्या आईसारखाच तिचा स्वयंपाक दिसत होता. आईनं कांताला काहीच चांगलं शिकवलं नाही, पण तसं चांगलं शिकवायला आईला तरी काय येत होतं? बापावर ओरडणं, मी कधी मुंबईवरनं आलो की टोमणे मारून बोलणं एवढंच ती करीत होती. आम्ही दोघं बापलेक उगाच वाद नको म्हणून तिचं ऐकत होतो. मेहुणा मात्र ऐकणारा नव्हता. तो आपल्या बायकोवर तोंड सोडणार होता. वेळ प्रसंगी तो अंगावर धावून जाणारा दिसत होता. घरातली तिन्ही मुलं त्याच्या दिमतीखालीच वावरताना दिसत होती. आपला मामा घरात आलाय, त्याच्याशी बोलावं, मुंबईविषयी त्यांनी माहिती विचारावी असं त्यांच्याकडनं काही घडत नव्हतं. मी पण वेगळ्याच कारणासाठी त्यांच्याकडं आल्यानं फारसं मोकळेपणानं बोललो नाही. सिरियसपणानं वागण्याशिवाय मलाही पर्याय नव्हता. पुस्तक वाचताना मुली आणि मुलगामधूनच माझ्याकडे पाहण्याचा प्रयत्न करीत होते, पण बापानं त्यांच्याकडे पाहिलं की ती पटकन पुस्तकात नजर गुंतवण्याचा प्रयत्न करीत होते. शिक्षणशास्त्राप्रमाणे तो अभ्यास होत नव्हता. चाइल्ड सायकॉलॉजी तर त्या अभ्यासात पार मरून पडली होती. मला हे सारं समजत होतं, पण ज्यांना समजत नव्हतं त्यांना सांगून काही उपयोग नव्हता. आम्ही जेवायला बसलो. बसायला पाट होते. फॉरेस्ट खात्यातल्या लोकांना लाकडाचा तोटा नव्हता. घरात फर्निचर चांगलंच होतं. जंगलतोड करणारेच हे फर्निचर ह्यांना आणून देत असतील हे उघड होतं. जेवायला पुरणपोळ्या नव्हत्या, साधंच जेवण होतं. तूर वरण होतं. जोडीला बटाटा कांदा भजी तळली होती. तुरीचं डाळ वरण मी खात नव्हतो. मला पित्ताची बाधा होती. मला मूग डाळ वरण आवडायचं, त्यानं मला काही त्रास व्हायचा नाही. तळलेलं मी काही खात नव्हतो. मग तो ती कोणतेही पदार्थ असो, तळलेलं काही खाल्लं की माझा घसा धरलाच जायचा, कप सुरू व्हायचा. मग तूरडाळ वरण आणि ती भजी माझा घात करणारी होती. आता कसं जेवावं हे कळायला मार्ग नव्हता. थोडं जेवावं तर बहिणीच्या हातचं भावाला आवडलं नाही म्हणून मेहुणा मला टोमणं मारल्यागत बोलणार होता. बटाट्याची भाजी का केली नाहीस? मेहुण्यानं ताटातली बटाटा भाजी पाहत म्हटलं. बटाटा भाजी मला आवडतात म्हणून केलीत, मी मेहुण्याला बोललो. अहो पण तुरीचं वरण वाढलंय तुम्हाला हिनं, पातळ कालवण तरी करायचं होतं, म्हणजे दोन घास पोटात जास्त जात्यात. मेहुण्याचं ते खरं होतं. तुरीचं वरण हे चपातीबरोबर खायचं आणि भाताबरोबर खायचं म्हणजे जेवणाला चव ती काय येणार होती.
अगं पाहुणा तुझा भाऊच आलाय, तो चांगला मुंबईवाला, त्याला स्वयंपाक कसा पाहिजे? मेहुणा शक्यतो शांतपणे कांताला बोलला. तुम्ही जेवा, मला असलं जेवण आवडतंय. माझ्या बहिणीला माझी आवड माहीत आहे जेवणाची. मी चपाती तुरीच्या डाळीच्या वरणात बुडवल्याचं नाटक करून जेवू लागलो. मी कोरडीच चपाती खायला लागलो. मधून मधून पाण्याचा ग्लास तोंडाला लावायला लागलो. पाण्यात बुडवून चपाती खावी असंच मला वाटत होतं, पण तसं खाता येत नव्हतं. माझ्या ताटातली बटाटा भाजी आणि कांदा भाजी मी बाजूला बसल्या भाचरांच्या ताटात कोणाच्या लक्षात न येईल अशा रीतीनं टाकत होतो. मी भजी खात होतो असं दाखवत होतो. कशा बशा मी 2 चपात्या खाल्ल्या. भात पण कोरडाच खाल्ला. ताटातलं वरण मी तसंच राहू दिलं. ते खाता येत नव्हतं आणि बाजूला कोणाच्या ताटात टाकताही येत नव्हतं. मेहुण्याच्या आधी मी हात ताटातच धुतला. मी दुपारी जेवून निघाल्यानं जास्त भूक नाही हे मी त्याला सांगितलं. बटाटा भजी आणि कांदा भजी आळणी झाल्यात, वरण पण आळणी झालंय असं तुम्हाला नाही वाटलं? मेहुणा मला बोलला. नाही, काही आळणी नाही, सर्व काही व्यवस्थित आहे, मी बोललो. बहिणीनं तिच्या नवऱ्याकडं पाहिलं. तो तोंड वाकडं करून जेवत होता. मी असताना बहिणीच्या जेवणाचा हा थाट असेल तर मी नसल्यावर तो यापेक्षाही चांगला नसणार हे सांगायलाच नको होतं. तो सर्वच बाबतीत खरोखरच वैतागावा असंच तिचं सारं होतं. रात्री मेहुण्याशी मी जास्त बोललो नाही, तो पण जास्त बोलला नाही. बोलण्यासारखं काही आहे असं मला वाटलंच नाही. मेहुणा पण माझ्याकडे बघतच राहिला. मी झोपायला आमच्या ऑफिसमध्ये जातो, मेहुणा बोलला आणि गेला. दादा, तुझा मेहुणा जेवताना आज फार गप्प होता. रोज जेवणावरनं मला खूप बोलतो तो. तुझं जेवण आळणी, तुझं तुरीचं वरण तिखट, तुझ्या चपात्या जाड, त्या फार कच्च्या. बहिणीची बडबड मी ऐकत होतो. जेवणाच्या बाबतीत बाईनं सुगरण असावं, तिच्या हातचं जेवण चांगलं असावं, कोणाचंही त्यानं पोट भरावं ह्या मताचा मी होतो. मी स्वतः स्वयंपाक करणारा होतो. लग्न होईपर्यंत मी कधीकधी शिवाजी पार्कच्या ब्लॉकमध्ये सुट्टीत स्वयंपाक करून खात होतो. माझ्या कामामुळे आणि लेखनामुळे मला वेळ हवा म्हणून मी जेवणाचा डबा बाहेरून मागवीत होतो. पण वेळ असला तर मात्र स्वतःच करून खात होतो. दादा, आज माझा स्वयंपाक आवडला की नाही? बहिणीनं मला विचारलं. तुला दुखवणं काही ठीक नव्हतं. स्वयंपाक चांगला करीत जा असा उपदेश करणं म्हणजे ही तिला लागण्यासारखं होतं.
तुझा नवरा प्रपंचात फारच लक्ष घालतोय असं मला नाही वाटत. म्हणजे? घरात बरंच सामान आहे. तुला मुली मुलाला कपडे बरेच दिसतात. <laughs> प्रत्येक पगारला ते आम्हाला मिठाईचा पुडा आणतात. गावाला गेले की तिकडनंच पेढे बर्फी आणतात. घरून धान्य पण आणतात. म्हणजे तुला काही कमी नाही? त्याबद्दल मी कुठं काय बोलते. मेवण्याचं दुःख मी समजलो होतो, पण बहिणीला ते सांगणं म्हणजे तिनं डोक्यात राग घालण्यासारखं होतं. माझ्या आईला मी तिच्या स्वयंपाकाबद्दल, तिच्या राहण्याबद्दल, तिच्या स्वच्छतेबद्दल जे बोललो होतो तेच बाईला बोलणं आवश्यक होतं. पण पडले वळण इंद्रिया सकळ, तिच्यात आता सुधारणा होणं कठीण. तू सहावारी पातळ का नेसत नाहीस? मला नऊवारी पातळ चांगलं वाटतं. त्यात कसंही बसा आणि कसंही उठा. सहावारीत लई जमावं लागतंय. मग तसं जमायला काय हरकत आहे? प्रत्येक स्त्री ज्या पुरुषासाठी आई, वडील, भाऊ, बहीण यांचा त्याग करते, लग्न करून जिंदगीभर ज्या त्याजवळ राहते, त्याच्या आवडीप्रमाणे तिनं राहायला नको का? त्याच्या खाण्यापिण्याची आवड जपायला नको का? मी तिला एकदम पटेल अशा प्रेमळ शब्दात बोललो. माझ्या त्या बोलण्यावरती गप्पच झाली. आई, मामा काय म्हणतोय त्याला उत्तर दे ना, थोरली मुलगी कांताला बोलली. कांतानं तिला कोपरानं ढोसलं. तिला ते ढोसणं चांगलंच लागलं आणि तिनं भोकाड पसरलं. कांताला माझं बोलणं पटलं नाही हे माझ्या लक्षात आलं. खरं बोलणं सख्या आईला पटत नाही म्हणतात, तसं ते सख्या बहिणीला पटत नाही. मी आपल्या अंथरुणावर डोळे मिटले. मी बहिणीबरोबर उगाच आलो असं वाटायला लागलं. मेहुणा आणि बहिणीच्या संसारात विसंवाद माझ्यासारखा समतोल स्वभाव असणारा मनुष्यही दूर करू शकणार नव्हता. हे दुर्दैव होतं. सकाळ झाली. मला रात्रभर झोपच आली नव्हती. डोळे जडावलेले होते. अंग पण जड झालं होतं. सारा उत्साहच गेला होता. बहीण आणि मेहुण्याशी कसं वागावं हा प्रश्नच होता. दोघांनी एकमेकांना सांभाळून घेण्याशिवाय मार्ग नव्हता. पण सांगितलेला मार्ग दोघंही सांभाळू शकणारे नव्हते. त्या मार्गावर त्यांची रोज टक्कर होत राहणार हेच भविष्य होतं. सकाळचं सर्व आटोपून मी माझ्या गावी जायला निघालो. बहिणीशी बोलण्यासारखं काही नव्हतंच. जे काही सांगायचं ते मी तिला रात्रीच सांगितलं होतं. तिच्या नवऱ्यालाही माझी मतं समजावली होती. माझ्यासमोर तरी त्यानं मला अपशब्द केला नव्हता. त्याला जेवढं सहन करता येईल तेवढं तो सहन करीत होता. मी आल्यानं त्याचं सहनशीलपणाचं ओझं वाढलंय हे मला दिसत होतं.
ST स्टँडपर्यंत मेहुणा मला पोचवायला आला. त्याच्या बोलण्यात उत्साह नव्हता. त्याच्या पायात मनामनाच्या बेड्या आहेत असंच तो चालत होता. फॉरेस्टमधला तो माणूस, वाघा सिंहासारखा दौड करणारा तो, माकडं खेळवणारा खेळकर गडी तो. पण तो आपल्याच घरात कैदी वाटत होता, जणू शिक्षा भोगीत होता. माझ्या बहिणीची वागणूक त्याला अप्रत्यक्षरित्या शिक्षा देत होती असंही मला म्हणता येत नव्हतं, कारण मी बहिणीवरही अन्याय करू शकत नव्हतो. मी दुपारचा गावात आलो तर मला बातमी मिळाली, बापाला डॉक्टर कोठाडियाच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे. ते ऐकलं आणि मी हबकलोच. मला घामच फुटला. हॉस्पिटलमध्ये गेलो तर बाप कॉटवर उताना पडला होता. त्याच्या हाताला सलाईनची नळी लावलेली होती. त्याच्याजवळ शामराव बसला होता. बापानं माझ्याकडे टिळटिळा बघितलं. नजरेनंच त्यानं मला जवळ बोलावलं. बापाची अवस्था पाहून मी शहारलो. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.